दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हटलं जातं. काय अर्थ आहे या वाक्याचा?
श्रीमान श्री श्री परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेल्या संस्कृत आरतीमध्ये हा सगळ्यात पहिली जी ओळ आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, त्याची मराठी आपल्याला बघायला मिळते. तर दत्त महाराज कवीश्वरांमुळे आपल्यासमोर ते सगळं प्रकाशित झालं की आपल्यापर्यंत आलं. म्हणजे टेंबे स्वामींच्या संप्रदायामध्ये दत्त महाराज कवीश्वर असतील, श्री ढेकणे महाराज असतील, आत्ताचे पीठाधीश शरदबुवा जोशी असतील, तर यांच्यामुळं ते आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं. पण टेंबे स्वामींनी प्रकर्षानं हा मंत्रजप किंवा याच्यावर फार भर दिला की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त महाराजांना आळवत असताना श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचं नाव घेऊन केलेला हा जप आहे की ह्या जपामध्ये इतकी पराकोटीची ऊर्जा काय आहे की आपण म्हणतो बघा की एखादा ब्रँड किंवा एखादी गोष्ट ठरते की म्हणजे रोजच्या वापरामधले आपले कपडे असतात, पण एखाद्या ब्रँडचं नाव त्याला लागलं की त्याचा दर वाढतो किंवा तसं त्याचं महात्म्य वाढलं का? दत्त महाराजांचं नाव आहे, पराकोटीचं तेज आहे, यात एक अंशही दुमत नाही. पण लिहिलं सांगितलंय कोणी तर टेंबे स्वामींनी, ज्यांच्यामुळे आज दत्त संप्रदाय आपल्याला कळला, ज्यांच्यामुळे दत्त संप्रदायातली स्थानं आज आपल्यापर्यंत पोहोचतात. करोपूर असेल, पिठापूर असेल, कडगंजी असेल, माहूरगड असेल, सगळ्या बहुतांशी गोष्टी दत्त महाराजांच्या स्वतः परिव्राजकाचार्य टेंबे स्वामींनी जाऊन त्याचा अभ्यास करून त्याच्यावर लेखन करून आपल्यापर्यंत आणल्या. आणि त्याच महाराजांच्या मुखारविंदामधून हा शब्द बाहेर पडले, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि त्याच जपावर आज आपण भर देतो आणि त्याच्यावरच दत्तप्राप्ती अनेक अनेको भक्तांना झालेली आहे.